नमस्कार मित्रांनो, मी आहे लीडर आणि बघू शकता आता आमचा स्कोअर 3-3 झालेला आहे. मला काही करून हे मॅच जिंकवायचीच आहे. तर गणा घेतो मी चांगला. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्याला ह्या मॅच काही पण करून जिंकायचा आहे. बघा, मीच चांगला खेळतो आमच्या टीम म्हणून. आणि आमचे मेला एक बंदा आणि एक बंदा ऑफलाईन आहे. आता 2v4च आहे आणि रिवाय पण झाला, पण आम्ही 3v4च केलं असं समजून घ्या तुम्ही. फायनल राऊंड आहे, काही करून आम्हाला जितायचं आहे. पण कॅम्पिंग करू थोडे. बंदा कुठं आहे? बंदा यार मिळत नाही यार. अरे गेला रे, आमचा एक बंदा गेला, त्याला चांगलंच टपकवलं.
First Doom.
चला आता बंदे दानरू, तो बंदा तिथं आहे, एक बंदा तिकडे आहे आणि मी इकडे आहो. हे बघा बंदा, तो आमचं पुढत आहे. अरे हेड घाल ना यार, हेडच नाही घालत यार. का करू मित्रांनो, बॉडी हेड घालत नाही. बघा थांबा, हेड घालत ना तर आपण ग्रेनेडनं मारूया यांना.
Help me.
बघा दोन बंद्यांना
Double takedown.
खतम पण केला. बघा ग्रेनेडसाठी एक लाईक तर करा मित्रांनो. ग्रेनेडसाठी काही माझ्या गेम प्लेसाठी नाही, पण ग्रेनेडसाठी इतका छान ग्रेनेड फेकला. आम्ही जितलोच आहो. बंदा नॉक झालेला आहे. कुठं आहे बंदा? अरे यार बॉडी मित्र जितलो आपण.
Double takedown.
व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट तर नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.